महायुतीच्या सरकारवर टीका करण्याची एकही संधी मनोज जरांगे सोडत नाहीत आणि आत्ताही त्यांनी असंच केलेलं आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या त्रिकुटाच्या महायुती सरकारने योजनांचा पाऊस पाडलेला आहे. या योजनांमध्ये लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा अनेक योजना आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये तर लाडका भाऊ योजनेअंतर्गत सुशिक्षित बेरोजगारांसाठी सुद्धा आर्थिक तरतुदीची सुविधा करण्यात आलेली आहे. मात्र यावर देखील मनोज जरांगे यांनी टीका केलेली आहे. मनोज जरांगे यांनी नेमकी काय टीका केलेली आहे आणि ती टीका त्यांच्याच कशी अंगलट येऊ शकते हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच जाणवेल. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, जर तुम्ही MAHA PRAPANCHचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या खास व्हिडिओला. तर मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर टीका केलेली आहे. मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी सरकारतर्फे एक शिष्टमंडळ आलं. त्यांनी मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा केली आणि चर्चा करून ते शिष्टमंडळ परत माघारी निघून गेलं. मात्र शिष्टमंडळ निघून गेल्यानंतर मनोज जरांगे यांनी अशी टीका केलेली आहे की हे शिष्टमंडळ बिनकामाचंच होतं आणि हे शिष्टमंडळातले लोक नुसतेच आले आणि फुकटचा चहा पिऊन निघून गेले. मित्रांनो, आपल्याकडे पद्धत आहे पाहुणचाराची, ही आपली संस्कृती आहे. आपल्याकडे जर कोणी भेटायला आलेला असेल तर आपण त्याला चहापान विचारतोच. मात्र आपल्याला भेटायला आलेला व्यक्ती आपल्या विचारांशी जर सहमत नसेल आणि तो जर आपलं म्हणणं ऐकून घेऊन त्यावर काहीही न बोलता जर तसाच निघून गेला तर आपण असं म्हणतो का की काय यार नुसताच आला आणि फुकटात चहा पिऊन गेला? नाही, आपण असं कधीच म्हणत नाही. त्याचं कारण असं आहे की चहापान ही अतिशय क्षुल्लक गोष्ट आहे. मात्र मनोज जरांगे यांनी त्या गोष्टीचा सुद्धा मुद्दा बनवला आणि राज्य सरकारतर्फे आलेलं शिष्टमंडळ फुकटं आहे असं मनोज जरांगे बोलून गेले. खरं तर मनोज जरांगे यांनी एका गोष्टीचा विचार केला पाहिजे. गेल्या अनेक वर्षांपासून ते सासूरवाडीमध्ये बसून आहेत. आपल्या स्वतःच्या घराचा चरितार्थ कसा चालतो हे मनोज जरांगे यांनी एकदा स्पष्ट करावं, म्हणजे लोकांना सुद्धा कळेल की कोण फुकटं आहे. यापुढचा मुद्दा असा आहे की मनोज जरांगे यांनी महायुती सरकारवर पुन्हा एकदा टीका केली. ती कशावरून तर लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की मतदारांना आकर्षित करण्यासाठी महायुती सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी योजनांचा पाऊस पाडलेला आहे. मात्र लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना आणण्यापेक्षा यांनी मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही? आता मुद्दा असा आहे की लाडकी बहीण योजना किंवा लाडका भाऊ योजना ही कुठल्याही विशिष्ट समाजासाठी किंवा जातीसाठी अजिबातच नाही, तर या योजना महाराष्ट्रातील तमाम महिला आणि तमाम तरुणांसाठी आहेत हे मनोज जरांगे यांनी पहिले एकदा लक्षात घ्यायला हवं. लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक समाजातील, प्रत्येक जातीतील प्रत्येक महिलेला होणार आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ प्रत्येक समाजातील, प्रत्येक जातीतील तरुणाला होणार आहे. मग अशा वेळी या गोष्टीवर टीका करण्याची मनोज जरांगे यांना काय गरज होती? तर फक्त मीडियाचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं यासाठीच मनोज जरांगे यांनी टीका केलेली आहे. मात्र मनोज जरांगे यांच्याकडे एक आमची छोटीशी विनंती आहे. मनोज जरांगे, तुमचं म्हणणं आहे ना की सरकारने योजना आणण्यापेक्षा मराठ्यांना सरसकट आरक्षण देऊन टाकावं, तर एक काम करा. तुम्हाला वाटतं ना की सहा कोटी मराठे फक्त तुमचं एकट्याचंच ऐकतात, तेव्हा त्या सगळ्यांना सांगा की सरकारनं आणलेल्या कुठल्याही योजनेचा अजिबात फायदा घेऊ नका. सगळ्या योजना तशाच बाजूला राहू द्या, कुठल्याही योजनेचा सुविधेचा उपयोग करू नका, फायदा घेऊ नका, फक्त आणि फक्त आरक्षणावरच टिकून राहा. या सहा कोटींपैकी कुठल्याही महिलेने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू नये आणि कुठल्याही बेरोजगार तरुणाने लाडका भाऊ योजनेचा फॉर्म भरू नये, असं मनोज जरांगे यांनी जर जाहीर करून टाकलं आणि खरंच मनोज जरांगे यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या सहा कोटी समर्थकांनी असं जर केलं तर सरकारवर निश्चितच दबाव येईल ना हो. आणि असा मोठ्या प्रमाणावर दबाव जर निर्माण झाला तर मनोज जरांगे यांना त्यांच्या मनानुसार सरकारकडून त्यांची मागणी पूर्ण करून घेता येईल. साधी गोष्ट आहे. जरांगे पाटील साहेबांनी सरळ सरळ सांगून टाकावं की लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजनेचा मराठ्यांनी अजिबातच फायदा उचलायचा नाही, बहिष्कार करा या योजनांवर. पण मनोज जरांगे असं काहीही बोलले नाही. मनोज जरांगे यांनी फक्त या योजनांवर टीका केलेली आहे. यातून त्यांचा उद्देश स्पष्ट होतो. मनोज जरांगे यांना आंदोलनाच्या आडून केवळ राजकारण करायचं आहे अशी त्यांच्यावर जी टीका होत आहे त्या टीकेला मनोज जरांगे आपल्या वागणुकीतून स्वतःच पुष्टी देत आहेत. महाराष्ट्रामधील गोरगरीब मराठ्यांचंच काय, महाराष्ट्रामधील तमाम जातीतल्या तमाम धर्मातल्या सर्वच गोरगरिबांचं कल्याण व्हायलाच पाहिजे. मात्र ज्यांच्याकडून आपल्याला हे करवून घ्यायचं आहे त्यांना शिव्या शाप देऊन, शिवराळ भाषा वापरून, धमक्या देऊन हे शक्य होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम अजिबातच नाही आहे. देशामध्ये आरक्षण लागू करण्यामागे वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची खूप मोठी भूमिका आहे. त्यामागे एक खूप मोठा विचार आहे. आधी तो विचार आपण समजून घेतला पाहिजे. ज्या लोकांना संविधान, त्यातल्या तरतुदी, त्यातले कलम अजिबातच माहीत नाही असे लोक आरक्षण या मुद्द्यावर आपलं अगाध ज्ञान पाजळायला सुरुवात करतात. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं असं रस्त्यावर ओरडून म्हणणं सोपं आहे. मात्र हे आरक्षण लागू करण्याकरिता संविधानामध्ये काही बदल करावे लागतात, अमेंडमेंट्स कराव्या लागतात आणि त्या जर सरकारला करायच्या असतील तर वरतून परत हेच बोलणार की बघा बघा संविधान बदललं जातंय, बघा बघा घटना बदलली जात आहे. सरकारने कुठलाही निर्णय घेतला किंवा कुठलीही योजना आणली की त्यावर काही ना काही आचरट बोलायचंच हा मनोज जरांगे यांचा एक कलमी कार्यक्रम आहे. त्यामुळे मनोज जरांगे हे सुद्धा आता महाराष्ट्रातले दुसरे संजय राऊत ठरतात की काय अशी शंका यायला लागली आहे. आणि आपल्याकडचा विकला गेलेला मीडिया सुद्धा कुठलीही चाड न ठेवता या गोष्टी सर्रासपणे लोकांना दाखवत सुटलाय. खरं तर जातीवर किंवा धर्मावर जे कोणी बोलतात त्यांची विधानं मीडियाने अजिबातच लोकांना दाखवू नयेत. मात्र मीडिया या गोष्टी तिखट मीठ लावून लोकांपर्यंत पोहोचवतोय. पर्यायी महाराष्ट्रातला सलोखा कमी होत चाललेला आहे. महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण वाढण्यामागे कोणा एकाचा हात अजिबातच नाहीये, यामध्ये अनेकांचे हात बरबटलेले आहेत. आणि आपल्याकडच्या एच एम व्ही पत्रकारांची, पाकिट पत्रकारांची, चहा बिस्किट पत्रकारांची यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका आहे. कारण जातीय सलोखा वाढावा यासाठी हे लोक अजिबातच प्रयत्न करत नाहीत, मात्र तो बिघडेल कसा यासाठी तिखट मीठ लावून बातम्या रंगवून सांगतात. त्याचं उदाहरण म्हणजे मनोज जरांगे यांनी लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना यावर टीका केली आणि मीडियाने त्याची बातमी मोठी रंगवून दाखवली. ती कशी की बघा, मनोज जरांगे यांनी महायुती सरकारने आणलेल्या सगळ्या योजनांवर टीकास्त्र सोडलेले आहे. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना यावर मनोज जरांगे आक्रमक. अहो, या योजना यांना पटल्या नाही, यामध्ये आक्रमकपणा काय आहे? आक्रमकपणा म्हणजे शिव्या देणे, शिवराळ भाषेमध्ये बोलणे, धमक्या देणे, याला आक्रमकपणा म्हणत नाही. याला सरळ सरळ भाषेत असभ्यपणा म्हणतात. मनोज जरांगे कोणालाही वाटेल त्या भाषेमध्ये काहीही बोलतात, मात्र आपल्याकडचे हे चहा बिस्किट पत्रकार आणि पाकिट पत्रकारांची जीभच उचलली जात नाही की मनोज जरांगे यांची जीभ घसरली असं म्हणायची. यातूनच लक्षात येतं मित्रांनो की हा सगळा खेळ या लोकांनी जमवून आणलेला आहे. अहो, मनोज जरांगेंनी तर काल स्पष्टच सांगितलं आहे की ते महायुतीचं सरकार पाडणार आणि विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार यावं यासाठी मदत करणार. यातूनच मनोज जरांगे हे आंदोलनाच्या नावाखाली सरळ सरळ राजकारण करत आहे हे कोणाच्याही लक्षात येऊ शकतं. मात्र यावर आपले पत्रकार बोलायला अजिबातच तयार नाहीत. असो, पोटा पाण्यासाठी करावं लागतं. त्या भारुडाप्रमाणे उगनई माय लई करावं लागतं, उगनई माय लई करावं लागतं. करू द्या यांना जे करायचं आहे ते करू द्या. मात्र या लोकांचा खोटा नरेटिव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आहे की आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मनोज जरांगे यांनी लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना यावर जी टीका केलेली आहे त्यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही या लोकांचा खोटारडेपणा लोकांसमोर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, ज्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.